और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये संवाद फाउंडेशनच्या माध्यमातून श्रावण उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. अंबरनाथ पूर्वेच्या रोटरी क्लब सभागृहात शनिवारी महिलांच्या मोठ्या गर्दीत हा कार्यक्रम पार पडला. शिवसेनेचे माजी नगरसेवक सुभाष साळुंखे आणि शिवसेना महिला आघाडीचे विधानसभा संघटक सुवर्णा सुभाष साळुंखे यांच्या माध्यमातून संवाद फाउंडेशनद्वारे मागील अनेक वर्षांपासून हा श्रावण उत्सव आयोजित करण्यात येतो. यंदा शनिवारी सायंकाळी अंबरनाथ पूर्वेच्या रोटरी क्लब सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात महिलांनी मंगळागौरीचे खेळ, पारंपरिक नृत्य आणि लोककला सादर केली. या कार्यक्रमाला अभिनेत्री सोनाली तांबे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होत्या. तर निवेदिका करुणा गगे यांनी अतिशय आगळंवेगळं सूत्रसंचालन करत कार्यक्रमात एक वेगळीच रंगत आणली. या कार्यक्रमाला महिला वर्गाने मोठी गर्दी केली होती. या कार्यक्रमाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या कार्यक्रमात सर्वोत्तम सासू आणि सून, सर्वोत्तम आई आणि मुलगी अशा जोड्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. हा सन्मान पाहून महिला वर्ग भारावून गेला.
उत्सव गेले दहा वर्ष आम्ही सातत्याने ठेवत असताना प्रबोधनातून मनोरंजन मनोरंजनातून प्रबोधन ही संकल्पना श्रावण उत्सवच्या माध्यमातून आम्ही अंबरनाथमध्ये आणली आणि त्यामध्ये मंगळागौरीचे विविध खेळ असतील, मार्गदर्शन असेल, व्यवसाय मार्गदर्शन असेल, सेल्फ डिफेन्स हे मार्गदर्शन असेल किंवा कृती असेल, असे अनेक विविध कार्यक्रम समाजोपयोगी आणि महिलांना आरोग्यदृष्ट्यानं उपयोगी पडणारे, माहिती देणारे असे उपक्रमसुद्धा ह्या माध्यमातून राबवत असतो. आणि प्रश्न मंजुषा असेल, मार्गदर्शन शिबिर असेल, मार्गदर्शन असेल आणि बक्षिसांची लयलूट असेल. आणि त्याचबरोबर आता आपण पाहतो की समाजाचे विविध घटक आहेत, मग ते वैद्यकीय क्षेत्रामधले ज्या उत्कृष्ट काम करणाऱ्या महिला महिला असतील, व्यवसाय व्यवसाय क्षेत्रातल्या असतील, यांचा सन्मान त्या ठिकाणी करणं आणि यावेळेस आम्ही प वैद्यकीय क्षेत्रातल्या महिलांना मुली असतील त्यांचा सत्कार या ठिकाणी होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आजची सासू आणि सून ही कशी समाजामध्ये एकत्र राहू शकते, नांदू शकते, तर अशा चांगल्या घरातल्या ज्या उत्कृष्ट सासू सून आहेत त्यांना पुरस्कार देऊन आम्ही सन्मानित या ठिकाणी केलेलं आहे आणि इतरांपुढे तो आदर्श या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि जरी जरी दोन्ही मुली असल्या तरी त्या मायलेकी कशा उत्कृष्ट राहू शकतात आणि त्यांची प्रगती करू शकतात त्यासाठी मायलेकी पुरस्कार सुद्धा ह्या ठिकाणी आपण आम्ही दिलेला आहे. हे वेगळं पण यामध्ये मराठी अभिनेत्री सोनाली तांबे या ठिकाणी उपस्थित झालेली आहे आणि हिरकणी जी काय पुरस्कार विजेती प्रेरणादायी व्याख्याता आहे करुणा घगे हिला खास आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलवलेलं आहे, जेणेकरून इतरां महिलांपुढे सुद्धा एक प्रेरणा निर्माण होईल आपल्या वक्त्या माध्यमातून. असा कार्यक्रम आम्ही शिवसेना आणि संवाद फाउंडेशनच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. महि शिवसेनेच्या महिला आघाडी यांचं सर्वांचं सहकार्य हे आहेच आणि त्याचबरोबर कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे असतील, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर असतील, शिवसैनिक असतील, या सर्वांचा सहकार्य पाठिंबा या कार्यक्रमाला मिळतो.
संवाद फाउंडेशन आणि शिवसेनेतर्फे मंगळागौरीचा श्रावण उत्सव हा कार्यक्रम हे अकरावं वर्ष आहे. दहा वर्ष पूर्ण झाले त्या कार्यक्रमाला आणि हा कार्यक्रम खास या विभागाचे नगरसेवक सुभाषजी साळुंके आणि संवाद फाउंडेशन यांच्यामार्फत आम्ही करत आलेलो आहोत. महिलांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी, त्यांचे सुप्त गुण बाहेर पडण्यासाठी आणि चार भिंतीतून बाहेर येऊन त्यांनी विचारांची देवाणघेवाण करावी ह्यासाठी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केल्या पाय केलं जातं. आणि त्यामुळे बरेचसे ग्रुप अंबरनाथ पूर्व या ठिकाणी तयार झालेले आहेत. का तर संवाद फाउंडेशनचा कार्यक्रम कधी येतो हे ते वाट बघत असतात वर्षभर. आणि त्याचबरोबर इथे ज्या आपल्या समाजातील विविध क्षेत्रात नाविन्यपूर्ण काम केलेल्या, मग ते डॉक्टर क्षेत्रात असू दे, कौटुंबिक सासूसून पुरस्कार असू देत, मायलेकी पुरस्कार असू देत, अशा आम्ही जे समाजात फिरत असताना आम्ही जे ऑब्झर्व केले, जे पाहिले, त्याच्यातून असे एक एक हिरे आम्ही इथे आणून त्यांचा सत्कार केलेला आहे. आणि तो सत्कार करत असताना त्यांना पण एका त्यांच्या कामाची पोचपावती मिळते. हा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येतोय आणि तोच आनंद आम्हाला सर्व काही देऊन जातो.
श्रावण उत्सव दोन हजार पंचवीस असा खूप उत्तम असा कार्यक्रम मी अटेंड करते आहे. मला सुवर्णा साळुंखे मॅम एकदा कार्यक्रमात भेटलेल्या आणि त्यांनी मला इथे इन्व्हाइट केलं आणि मला खूप छान वाटतं आहे. खूप वेगवेगळे प्रकार ज्या पद्धतीने इथल्या महिला ज्या पद्धतीने ते पहिल्यांदा आम्ही ऐकलं, एक ग्रुप पहिल्यांदा परफॉर्म करतोय, खूप छान पद्धतीने करतात आणि असं अजिबात वाटलं नाही की ते महिला आहेत, त्या अगदी नवीन यंग मुली असल्यासारख्या परफॉर्म करतात आणि मज्जा येते मला, मी खूप एन्जॉय करते.
या कार्यक्रमाला शिवसेना महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटक मीना सुरेश वाळेकर, माजी नगरसेविका पन्ना वारिंगे, मंगला घोणे, महिला आघाडी विधानसभा संघटक सुषमा रसाळ, उपशहर संघटक अनिता लोटे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्या आणि शेकडो महिला उपस्थित होत्या. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.